विषय कोणताही असू द्यात, राजकारण असेल, समाजकारण असेल अथवा शैक्षणिक असेल किंवा भाजपा ज्याच्या बळावर, ज्या शक्ती सामर्थ्यावर सत्तेच्या सिंहासनापर्यंत पोहोचला तो धर्म असेल अथवा रूढी परंपरा अंधश्रद्धा असतील, विषय कोणताही असू द्या, सर्व प्रश्नांवर सर्व विषयांवर भाजपला अगदी डिटर्जंट टाकून निरमा घालून आपटू आपटू धुणारं, स्वच्छ करणारं आणि भाजपचं पूर्णतः राजकीय वस्त्रहरण करणारं आज घडीला देशात एकमेव व्यक्तिमत्व आहे, ते व्यक्तिमत्व म्हणजे राज ठाकरे आहेत. मित्र हो, पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानातून आलेल्या, सीमापार आलेल्या अतिरेक्यांनी भारतीय पर्यटकांना, 26 पर्यटकांना मारलं आणि देशभक्ती, देशाची सुरक्षा, भारतीय लष्कर, देशप्रेमाचं भरतं ज्यावेळेस भारतामध्ये आलं होतं त्यावेळी या विषयावर प्रश्न करणं म्हणजे फार मोठं धाडस लागतं यासाठी, आणि ते धाडस राज ठाकरेंनी केलं. सरकारला प्रश्न विचारणं म्हणजे देशद्रोह होता, तो धर्मद्रोह होता. कारण धर्म विचारून विचारून त्या अतिरेक्यांनी भारतीय पर्यटकांना मारलं होतं. अशा वेळी राज ठाकरे यांनी सीमापार आलेले दहशतवादी का पकडले गेले नाही? तिथं एकही बंदूकधारी का नव्हता? हजारो पर्यटक तिथं येतात, त्यांची सुरक्षा तिथे का नव्हती? आणि मग कुठे सायरन वाजवून त्या संरक्षणाच्या तालमी करून किंवा हवाई हल्ले करून या गोष्टी करून लोकांना भरकटवू नका. आणि दहशतवादाचं उत्तर हे युद्ध असूच शकत नाही. एखाद्या देशाच्या विरोधामध्ये एखाद्या देशात युद्ध परिस्थिती निर्माण करून तुम्ही या दहशतवादाचा प्रश्न सोडवू शकत नाहीत. धाडस लागतं बोलायला. राजकारणामध्ये आज घडीला पायलीचे 50 नेते मिळतील, पण ज्यावेळी जिथं सरकार चुकतंय तिथं बिनधास्तपणे अगदी सर्व धोका पत्करून, म्हणजे देशद्रोही होण्याचा धोका आहे, धर्मद्रोही होण्याचा धोका आहे, राजकारणामध्ये जे लोकांचं पाठबळ आहे तो कमी होण्याचा धोका आहे, पण खऱ्याला खरं सत्य मांडण्याचं धाडस केवळ आणि केवळ राज ठाकरे यांच्यामध्ये आहे. गुलाबराव पाटील यावेळेस काय म्हणाले? गुलाबराव पाटील राज ठाकरेंना म्हणाले की आता ते जातील, म्हणले पाकिस्तानामध्ये जातील ना, दहशतवाद्यांच्या शोधात ते जातील ना. हो गुलाबराव पाटील, राज ठाकरे जे बोलले ते आज सत्य आहे की नाही?
राज ठाकरे म्हणाले की दुसऱ्या देशामध्ये जाऊन अतिरेकी मारताय ते मारले चांगलं आहे, परंतु देशातली आपले प्रश्न, देशातली अंतर्गत सुरक्षा कुठेही नसताना मग आपण अगोदर देशात कोम्बिंग ऑपरेशन करा, दहशतवादी शोधून काढा, त्यांना मारा, ठेचा, हे करणं अत्यंत गरजेचं आहे. देशातले असंख्य प्रश्न तसेच असताना आपण उगं विनाकारण दुसऱ्याच्या देशात युद्धजन्य परिस्थिती निर्माण करून लोकांना भरकटून टाकतो, हा उद्योग थांबवा, हे बोलण्याचं धाडस राज ठाकरेंनी दाखवलं. कुंभमेळा भरला, आठवून बघा, कुंभमेळ्याच्या वेळी सुद्धा एवढं पाणी ते की आंघोळ करणं शक्य नाही, तिथे आचमन करणं कसं शक्य आहे? आणि ते पाणी आणि मी घेऊ हड असं म्हणलं राज ठाकरेच म्हणू शकतात. तिथेही धर्म, अंधश्रद्धा, गंगा नदी आमची आई आहे, पण राज ठाकरे म्हणाले जिथे गंगा नदी स्वच्छ करण्यामध्येच करोडो रुपयांचा, हजारो करोडोंचा भ्रष्टाचार होतो, गंगा नदी शुद्ध होत नाही, राजीव गांधीपासून चालत आलेल्या गंगा नदीचं शुद्धीकरण आतापर्यंत होत नाही, ते आम्हाला धर्म शिकवता, आम्हाला या गोष्टी सांगता. म्हणजे राज ठाकरेंनी भाजपला प्रत्येक विषयावर, राजकीय, सामाजिक, धार्मिक, अंधश्रद्धा अशा प्रत्येक विषयावर कोंडीत पकडलं नव्हे, त्यांचं पूर्ण वस्त्रहरण केलं, परंतु राज ठाकरेंना देशद्रोही म्हणण्याचं धाडस भाजपाकडं झालं नाही. त्यांच्या संलग्न संघटना अशा तोंडामध्ये मुख गिळून गप्प बसल्या, का बसल्या, मुक्या झाल्या, त्यांना कानाला ऐकू येत नव्हतं. कारण एकच आहे, ते धाडस आहे. अंगावर घेतलं तर हे व्यक्तिमत्व शिंगावर घेतं आणि हा धोका भाजप स्वीकारायला तयार होणार नाही. आताही मागेही झालं नाही इतिहासामध्ये आणि या पुढे सुद्धा होणार नाही. म्हणजे भाजपला आता जे राज ठाकरे काल परवा त्यांनी पहलगामवर जे मत मांडलं त्या मताला आता त्यातली सत्यता, युद्ध हा अंतिम पर्याय नाही राज ठाकरे म्हणाले होते. कळालं ना आता? आम्ही युद्ध पुकारलंच नव्हतं म्हणे, आता आमचा अतिरेक्यांच्या विरोधामध्ये लढा होता, आम्ही युद्ध पुकारलं नव्हतं. मग राज ठाकरे म्हणतच होते ना की युद्ध पुकारणं अंतिम या प्रश्नाचं सोल्युशन असू शकत नाही, अतिरेक्यांचं कोम्बिंग ऑपरेशन करा. अमेरिकेने ज्या पद्धतीनं तो ओसामा बिन लादेन अबोटाबादमध्ये पकडून मारला, तशा पद्धतीनं भारतानं अतिरेक्यांना टिपून टिपून मारावं. आणि मग हे राज ठाकरेंच्या संदर्भामध्ये उत्तर आलं, काय आलं उत्तर? ह्या देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंना उत्तर दिलं, पण ते उत्तर म्हणजे त्यांच्या बोलण्याला आम्ही महत्त्व देत नाही.
तुम्ही महत्त्व देत नाहीत नाही, तुम्ही जर राज ठाकरे सोडून जर इतर कोणताही नेता या जागेवर जर असता तर तो पहिल्यांदा देशद्रोही ठरला असता, त्याच्या घरावर मोर्चे गेले असते, तिरंगा रॅल्या त्याच्या घरापर्यंत जाऊन त्याला जगणं असह्य झालं असतं. परंतु राज ठाकरे म्हणजे एकमेव असं व्यक्तिमत्व आहे की जे भाजपला त्यांच्या राजकारणाचा जो बिभत्स चेहरा तो आरसा दाखवणारं व्यक्तिमत्व केवळ एकमेव आज आहे, ते म्हणजे राज ठाकरे आहेत. म्हणजे राज ठाकरेंनी जे जे प्रश्न उभे केले त्या त्या प्रश्नाचं उत्तर आता भारत सरकार अथवा कुणाकडनंच भाजपच्या नेते मंडळीकडनं एकाकडनंही उत्तर येणार नाही. सुरक्षा का नव्हती बोलणार नाहीत, अतिरेकी कसे आले बोलणार नाहीत, ते अतिरेकी आलेले कुठं गेले, कोणत्या बिळात लपून बसले बोलणार नाहीत. आणि मग काय करा, सायरन वाजवा, ब्लॅकआउट करा, हवाई हल्ले करा. आणि जर एवढेच जर मोदी गंभीर होते, मोदी एवढेच जर या प्रश्नावर गंभीर होते तर राज ठाकरे म्हणाले जेवढं जर मोदीला जर कोणत्याही नेत्यानं जर अगदी स्वच्छ धुतलं असतं राजकीय दृष्ट्या तर काय घडलं असतं या देशामध्ये? राज ठाकरे म्हणाले हे मोदी गंभीरच नाहीये. मोदी सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून येतात आणि बिहारमध्ये प्रचाराच्या सभेला जातात हो, तिथून ते जम्मू काश्मीरला जात नाहीत, केरळमध्ये अदानीचं पोर्टचं उद्घाटन करायला जातात, तिथून ते फिल्म इंडस्ट्रीचं वेव्हमध्ये येतात आणि तिथे खिदळतात. मग हे जर मोदी एवढे गंभीर आहेत तर ते ह्याला गेले असते ना जम्मू काश्मीरला, ते का नाही गेले? म्हणजे एकंदरीतरित्या या सर्व गोष्टीच्या घटनांच्या पाठीमागे राज ठाकरे बोलले यामध्ये सत्य आहे की नाही? म्हणजे युद्ध हा अंतिम पर्याय नाही आणि आता आम्ही युद्ध पुकारलंच नाही. आता जर भारत सरकार म्हणत असेल आमची लढाई अतिरेक्यांच्या विरोधात म्हणत असेल तर राज ठाकरे काय चुकीचं बोलले होते? आणि त्यांच्यावर ते कोण ते सदावर्ते काय ते एक ते कोण पत्रकार मराठवाड्यातले दोन चार ते अशा पद्धतीने तुटून पडले की राज ठाकरेंना म्हणजे देशप्रेमच नाही वगैरे. अहो राज ठाकरेंनी आता जी खरोखर आता काल त्यांची एक एका वृत्तवाहिनीनं त्यांची मुलाखत घ्यायचं ठरवलं होतं, त्यावेळेस राज ठाकरेंनी त्या वृत्तवाहिनीला सुद्धा उत्तर दिलंय. ते गेले नाही, ते म्हणाले गप्पा मारण्याची वेळ नाही. आता भारतीय लष्करासाठी आणि भारतीय नागरिकांसाठी प्रार्थना करण्याची ही वेळ आहे, ही गप्पा मारण्याची वेळ नाही.
म्हणजे खरोखर युद्ध हा अंतिम पर्याय नव्हता. या पाठीमागे केवळ बिहारच्या, पश्चिम बंगालच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून म्हणजे राजकीय हेतू या पाठीमागे होता काय, का खरोखर यामध्ये देशप्रेम होतं? आपलं काय मत आहे या विषयावर? आणि राज ठाकरे जे बोलले ते सत्यच बोलले का नाही बोलले? याविषयी आपलं मत कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.